मला तर लक्षातच येत नाही यांना लाच का वाटत नाही आपण जे केलं त्याच्याच विरुद्ध बोलायचं आणि जिंकलो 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 सांगायचं बंधू भगिनी नो आज तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने या महाराष्ट्रामध्ये अभूतपूर्व विजय मिळवून आपलं महायुतीचं सरकार स्थापित झालंय आणि आता या पाच वर्षामध्ये या महाराष्ट्राला विकसित महाराष्ट्राच्या मार्गावर आपल्याला न्यायचं आहे त्या दृष्टीने आपण कामकाज चालू केलं आहे खरं म्हणजे फेक नरेटिव्ह तयार करणारी फॅक्टरी अजून संपलेली नाही वेगवेगळ्या पद्धतीनं ही, वेग ही फॅक्टरी काम करते लोकसभेच्या आधी संविधानाचा विषय मांडून या फेक नरेटिव्ह फॅक्टरीने एक यश मिळवलं पण त्यानंतर त्यांचं ते यश आपण हिरावून घेतलं आहे पण आज वेगवेगळ्या पद्धतीनं हे लोक रोज नवीन फेक नरेटिव्ह तयार करतात आता महानगरपालिकेच्या निवडणुका जवळ आल्या आहेत जिल्हा परिषदेच्या निवडणुका जवळ आल्या आहेत पंचायत समिती नगरपालिकेच्या निवडणुकाजवळ आल्यात आत। आता आशिष शेलारजी पुन्हा एकदा भाषण सुरू होतील महाराष्ट्रापासून मुंबईला तोडण्याचा कट सुरू झालेला आहे अशा प्रकारची भाषणं आता पुन्हा ऐकायला मिळतील मी त्यांना सांगू इच्छितो तुमच्या मध्येही ताकद नाही आणि कोणाच्या बापातही ताकद नाही की मुंबईला महाराष्ट्रापासून वेगळं करतील अरे भाजपचं सरकार आल्यानंतर या मुंबईचा चेहरा आम्ही बदलून दाखवला वर्षानुवर्ष तुम्ही राज्य केलं केवळ या महानगरपालिकेला त्या ठिकाणी सोन्याचं अंड देणारी कोंबडी समजून त्याची अंडी खात राहिलात आणि शेवटी त्या कोंबडीलाही चिरण्याचं काम तुम्ही केलं या मुंबईतल्या मराठी माणसाला हद्दपार करण्याचं काम तुम्ही केलं या माझ्या गिरगावातला माझ्या या संपूर्ण दक्षिण मुंबईतला मराठी माणूस आज त्या ठिकाणी हद्दपार झालेला आहे याच्याकरता दोषी कोण आहेत याचं उत्तर एकदा त्या ठिकाणी आम्हाला द्या तुम्ही केवळ मराठीच्या नावावर या ठिकाणी राजकारण करत राहिलात पण त्या मराठी माणसाला घर देणारे आम्ही आहोत डी चाळीमध्ये इतके वर्ष राहणारा मराठी माणूस त्याला घर देणारे आम्ही आहोत अभ्युदय नगरच्या या मराठी माणसाला घर देणारे आम्ही आहोत या ठिकाणी धारावी मधल्या गरीब माणसाला घर देणारे आम्ही आहोत त्यामुळे निवडणुका आल्यानंतर यांना मराठी माणूस आठवतो आणि अनेक वेळा मला तर लक्षातच येत नाही यांना लाज का वाटत नाही आपण जे केलं त्याच्याच विरुद्ध बोलायचं आणि जिंकलो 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 सांगायचं खरं म्हणजे या देशामध्ये नवीन शैक्षणिक धोरणामध्ये त्रिभाषा सूत्र आलं हे त्रिभाषा सूत्र आल्यानंतर ते त्रिभाषा सूत्र कसं स्वीकारलं पाहिजे याकरता उद्धव ठाकरे सरकारने समिती तयार केली त्या समितीमध्ये त्यांच्या उबाठाचा उपनेता टाकला त्या समितीचा रिपोर्ट आला समितीच्या रिपोर्टमध्ये सांगितलं पहिल्या वर्गापासनं मराठी सोबत हिंदी आणि इंग्रजी बारावी पर्यंत कंपल्सरी करा अनिवार्य करा कोणी सांगितलं उद्धव ठाकरेंच्या समितीने त्यांच्या उपनेत्यांनी सांगितलं पहिलीपासनं बारावी पर्यंत हिंदी अनिवार्य करा आणि तो रिपोर्ट उद्धव ठाकरेंच्या कॅबिनेटनी स्वीकारला त्याच्यावर उद्धव ठाकरेंनी सही केली कॅबिनेटच्या मीटिंगवर सही केली आणि आता ज्यावेळी आपल्या सरकारने निर्णय केला की तिसरी भाषा हिंदी तर शिकता येईलच पण हिंदी सोबत कोणतीही भारतीय भाषा तुम्हाला शिकता येईल त्यावेळी मात्र हिंदीची सक्ती हिंदीची सक्ती हिंदीची सक्ती अशा प्रकारचं बोलणं सुरू केलं या महाराष्ट्रामध्ये सक्ती एकच आहे ती म्हणजे मराठीची मराठी शिकावीच लागेल पण त्याच वेळी आम्हाला हिंदीचाही अभिमान आहे आम्हाला हिंदीचाही अभिमान आहे या भारतातल्या प्रत्येक भाषेचा अभिमान आम्हाला आहे या, या भारतीय भाषांचा आम्हाला अभिमान आहे अरे आम्ही हिंदीचा विरोध करून इंग्रजीला पायघड्या घालणारे लोक आहेत आम्हाला अभिमान भारतीय भाषेचा आहे हो इंग्रजी भाषा आवश्यक आहे म्हणून शिकली पाहिजे त्याचा आम्हाला विरोध नाही आहे पण इंग्रजीला पायघड्या घालायच्या बॉम्बे स्कॉटिशमध्ये शिकायचं इंग्रजीला पायघड्या घालायच्या आणि या ठिकाणी खऱ्या अर्थानं भारतीय भाषांना विरोध करायचा हा विरोध आम्ही सहन करणार नाही या ठिकाणी समिती तयार केली आहे कोणाच्याही दबावाला बळी न पडता महाराष्ट्राच्या विद्यार्थ्यांच्या हिताचं जे असेल तो निर्णय आम्ही घेऊ मराठी माणसाचं हित आमच्या पुढे आहे कोणाची युती झाली पाहिजे कोणाची अयुती झाली पाहिजे याच्याकरता राजकारण करणारे आम्ही नाही या महाराष्ट्राचं हित झालं पाहिजे याकरता राजकारण करणारे आम्ही आहोत आणि म्हणून आज महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यापर्यंत माझा शेतकरी समृद्ध झाला पाहिजे या महाराष्ट्रामध्ये राहणाऱ्या आमच्या युवांच्या हाताला काम मिळालं पाहिजे या दृष्टीनं या, या महाराष्ट्रामध्ये सोळा लाख कोटी रुपयाचे करार करून या ठिकाणी या महाराष्ट्राला पुन्हा पहिल्या क्रमांकावर आम्ही आणलं आणि या देशामध्ये जो फॉरेन या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट येते त्याच्यामध्ये पहिल्या क्रमांकावर महाराष्ट्र आला इन्व्हेस्टमेंट मध्ये पहिल्या क्रमांकावर स्टार्टअपमध्ये पहिल्या क्रमांकावर मॅन्युफॅक्चरिंग मध्ये पहिल्या क्रमांकावर एक्सपोर्ट मध्ये पहिल्या क्रमांकावर या महाराष्ट्रातल्या युवांच्या हाताला आम्हाला काम द्यायचं आहे या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याच्या जीवनात परिवर्तन करायचं आहे नदी जोड प्रकल्पाच्या माध्यमातून आमच्या कोरडवाहूची शेती करणाऱ्या गरीब शेतकऱ्याला त्याच्या बांधापर्यंत पाणी आम्हाला पोचवायचं आहे त्याच्या जीवनामध्ये परिवर्तन घडवायचं आहे याकरता आम्ही सत्ता हातामध्ये घेतली आहे विदर्भ असो मराठवाडा असो पश्चिम महाराष्ट्र असो की उत्तर महाराष्ट्र या सगळ्या भागातला जो दुष्काळ आहे या दुष्काळाला भूतकाळ करण्याकरता मोदीजींच्या नेतृत्वामध्ये आम्ही मैदानामध्ये उतरलेलो हो, आहोत आणि हे करून दाखव कारण दोन हजार चौदा नंतर जे जे आम्ही बोललो ते ते आम्ही करून दाखवलेलं आहे हे महाराष्ट्राच्या जनतेने पाहिलेलं आहे आम्ही बोल बच्चन भैरवी नाही आहोत आम्ही बोल बच्चन देणारे लोक नाही आहोत भाषण मोठे मोठे करायचे आणि कर्तृत्व शून्य अशा प्रकारचं काम नाही आहे अरे पब्लिक आहे सब जाणतीय या पब्लिकला माहिती आहे या महाराष्ट्रामध्ये काम करणारे कोण आहेत आणि म्हणून मी या निमित्ताने एवढंच सांगतो महायुतीचे तीनही पक्ष आम्ही एकत्रितपणे नवीन महाराष्ट्र घडवायला निघालेलो आहे मोदीजींना या ठिकाणी आम्ही निश्चितपणे सांगू इच्छितो मोदीजी तुमचं जे स्वप्न आहे विकसित भारत तयार करण्याचं त्या विकसित भारतासोबत विकसित महाराष्ट्र देखील आम्ही घडवून दाखवू आणि तुमचं स्वप्न पूर्ण करण्याकरता रात्र आणि दिवस या ठिकाणी झटून आम्ही महाराष्ट्राला देशातलं सर्वोत्तम राज्य केल्याशिवाय थांबणार नाही